Hi hello friends, Sangita क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत साडीला परफेक्ट पिको फॉल कसा करायचा. पिको तिरका आला नाही पाहिजे आणि फॉलही एकदम फिनिशिंगसह लावला गेला पाहिजे. यासाठी साडीचं कटिंग खूप महत्त्वाचं असतं. साडीचं बॅक साईडचं आणि फ्रंट साईडचं सरळ कटिंग करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं की पिको एकदम सरळ स्ट्रेट पिको येतो आणि साडीला फिनिशिंगही छान येतं. आता ही बॅक साईड आहे, तिथं मी बघा इथे सरळ बरोबर कटिंग केलेलं आहे. आता फ्रंट साईडने पण आपण सरळ कटिंग करून घेऊया. हे पहा, ही फ्रंट साईडची बाजू, इथेही मी सरळ कटिंग करून घेते. आता कटिंग करून झाल्यानंतर आपण ह्या साईडला आणि बॅक साईडला पिको करून घेऊया. त्यासाठी इथं आला आहोत आपण पिकोच्या मशीनवरती. हा जो फॉल आहे तो धुवून आणि प्रेस करून घेतलेला आहे. इथं पाहू शकता साडीला मॅचिंग असा फॉल आहे. आता आपण इथं मशीन आहे, हिला आपण मॅचिंग दोरा ओवून घ्यायचा आहे आणि मग साडीला पिको करायचा आहे. तर पिको करताना साडीची जी फ्रंट साईड आहे ती खालच्या बाजूने आणि बॅक साईड आहे ती वरच्या बाजूने ठेवायची, म्हणजेच सुईच्या बाजूने साडी खालच्या बाजूने ठेवायची आणि उलट्या बाजूने आतमध्ये ठेवून या नॉबमध्ये अशा पद्धतीने साडीचा भाग आहे पा इथं टोक म्हणजे साडीचं जे टोक आहे ते मी उंचवून पकडलेलं आहे. असं पकडूनच साडी हळूहळू हलक्या हाताने पुढे खेचायची, म्हणजे पिको एकदम छान येतो. हे पहा अशा पद्धतीने बरोबर जो नॉब आहे त्याच्या मधोमध साडीचा असा काट उभा राहायला पाहिजे आणि मग हलक्या हाताने पुढे पुढे खेचत अशा पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. हे पहा, पूर्ण एका साईडने पिको करून झाल्यानंतर आता इथे हा दोरा कट करायचा नाही, तर दुसऱ्या बाजूने थोडासा जो भाग राहिलेला आहे त्याला अगोदर पिको करून घ्यायचं आणि मगच हा दोरा कट करायचा. असं केल्याने काय होतं की परत परत सुईमध्ये दोरा होण्याची गरज येत नाही आणि पिकोही व्यवस्थित होतो. आता फ्रंट साईडने पिको करून झालेला आहे. आता आपण बॅक साईडनेही त्याच पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. बॅक साईडनेही पिको करताना साडीची सुईची बाजू आहे ती खालच्या बाजूने ठेवायची, उलटी बाजू वरच्या बाजूने ठेवून नॉबच्या मधोमध साडीचा जो भाग आहे तो उंचवून ठेवायचा आहे आणि मग पूर्ण साडीच्या काठाला पिको करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पिको केल्यास एकदम सरळ स्ट्रेट पिको येतो. साडीला व्यवस्थित सेट करायचे आणि मग पिको करायचा आहे. हे पहा, असं हलक्या हाताने खेचलं एकदम नाजूक एकसारखा पिको साडीला येतोय. आता पिको करून झालेला आहे. आता आपण साडीला फॉल लावणार आहोत. तर सुईच्या बाजूने साडी खालच्या बाजूने ठेवायची, फॉल आपण आतल्या बाजूने लावतो आणि मार्जिन म्हणताना तर बारा इंचापर्यंत मार्जिन सोडायची आणि तिथून पुढे आपण फॉल अटॅच करणार आहोत. फॉल व्यवस्थित उलटा सुईचा पाहून घ्यायचा आहे. सुईची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आणि उलटी बाजू आतल्या बाजूने ठेवून अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि जिथं आपण बारा इंचाची मार्किंग केलेली होती तिथून पुढे फॉल अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. आता फॉल एकदम साडीच्या काठावरती तंतोतंत ठेवायचा आहे आणि मग पिको करायचा आहे. आता इथे फॉललाही पिको करताना सेम पद्धत वापरायची आहे की साडी हळूहळू पुढे खेचायची आहे आणि साडी व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. सरळ वाकडी तिकडी साडी ठेवून तसाच जर फॉल लावला तर फॉलही वाकडा तिकडा खालच्या बाजूने लावला जातो पिको करून आणि मग आपण हात शिलाई करतो त्यावेळेसही प्रॉब्लेम येतो. त्यामुळे फॉल थोडा थोडा घेऊन व्यवस्थित साडी व्यवस्थित सेट करायची आणि व्यवस्थित साडीला पूर्ण फॉल लावून घ्यायचा आहे. आता फॉल लावत लावत दुसऱ्या टोकाला आलं की दुसऱ्या टोकालाही फॉलची अर्धा इंच बाजू आतमध्ये दुमडून घ्यायची आणि मग खालच्या बाजूने पिको करून घ्यायचा आहे. आता इथे आपण एकदा पाहूया की पिको किती छान झाला आहे साडीला. वाटत पण नाही की साडीला खालच्या बाजूने पिको केलेला आहे, एवढा पातळ सुंदर असा पिको करून झालेला आहे. आता आपण इथे फॉल साडीला मशीनवर न लावता मी तुम्हाला एकदम सोपी पद्धत हार्डली पाच मिनिटामध्ये फॉल कसा लावायचा ते सांगणार आहे. त्याआधी मी तुम्हाला दोरा किती घ्यायचा ते सांगते. जेवढा फॉल आहे त्यापेक्षा चार पाच इंच एक्स्ट्राचा धागा घ्यायचा आहे आणि मग फॉल लावायचा आहे. तर आता हे दोरा मी ओवून घेतलेला आहे डबल आणि ह्याला बॅक साईडने गाठ देऊन घ्यायची, जेणेकरून हा दोरा इझिली निघणार नाही आणि व्यवस्थित अडकून राहील. आता ही जी साडी आहे मी ही ते पाटावर न घेता किंवा मशीनवर फॉल न लावता सरळ जमिनीवर खाली अंथरून घेतलेले आहे. सरळ अशा पद्धतीने जर सरळ जमिनीवर साडी अंथरून घेतली आणि जर हात शिलाई केली तर हार्डली दोन ते तीन मिनिटांमध्ये तुमची पूर्ण साडीला हात शिलाई करून होते. आणि सरळ एकदा स्ट्रेट केलेले असल्यामुळे साडी परत परत साडी सावरण्याची किंवा सेट करण्याची वेळ येत नाही आणि पटकन फॉल लावला जातो. तर आता इथे पाहू शकता मी हात शिलाई करायला घेतलेली आहे. तर वरच्या बाजूने जवळजवळ अर्धा इंच आणि खालच्या बाजूने एकदम सुईच्या टोका एवढं सूत घेतलेलं आहे आणि हे अशाच पद्धतीने पूर्ण हातशिलाई करत आहे. आता इथे हातशिलाई एका बाजूने केल्यानंतर मी इथे दोरा एकदम सावकाश पद्धतीने ओढते. सुरुवातीला जवळजवळ बारा ते तेरा इंचापर्यंत हातशिलाई करताना दोऱ्याची व्यवस्थित काळजी घ्यायची, दोरा तुटला नाही पाहिजे, कारण हातशिलाई किंवा साडीला पिको फॉल लावताना जर अखंड दोरा लावला गेला तर फॉल खूप छान लागला जातो. इथे पहा एकदम व्यवस्थित सिक्वेन्ससह आणि एकदम व्यवस्थित असं वरच्या बाजूने अर्धा इंच मार्जिन घ्यायचे, खालच्या बाजूने थोडंसं आणि व्यवस्थित असा फॉल जोडून घ्यायचा आहे. आता हा धागा ज्यावेळेस आपण पुढे ओढतो त्यावेळेस मागे थोडंसं बोटाने दाबून ठेवायचे आणि धागा ओढल्यानंतर हाताने एकदा साडी प्लेन करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी आता दुसऱ्या बाजूपर्यंत हातशिलाई करत आलेले आहे. आता या बाजूनेही जो आपण अर्धा इंच भाग दुमडलेला होता तिथेही हातशिलाई करायची आहे. हे पहा आता इथे कॉर्नर आहे तर अशा पद्धतीने कॉर्नरलाही व्यवस्थित लॉक करायचं आहे आणि अशा पद्धतीने ह्या बाजूनेही हातशिलाई करून घ्यायची. आणि ही पूर्ण हातशिलाई करून झाल्यानंतर मात्र व्यवस्थित दोरा लॉक करून घ्यायचा आहे. जर दोरा ओपन राहिला तर एक धागा ओढला गेला तर पूर्ण साडीचा फॉल निघून येऊ शकतो, म्हणून इथे व्यवस्थित धागा लॉक करून घ्यायचा आहे. एक दोन गाठ मारून घ्यायच्या धाग्याला आणि पाहू शकता आता पूर्ण साडीला हातशिलाई करून झालेली आहे. किती सुंदर पिको फॉल करून झालेला आहे साडीला, एकदम नाजूक अशी हातशिलाई झालेली आहे.
आणि सुंदर फॉल लावून झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. एकदा पाहू शकता साडीचा फायनल लुक, किती सुंदर अशी फॉल लावलेला आहे. वाटतसुद्धा नाही की साडीला फॉल लावून घेतलेला आहे ते.